आपल्या कारखान्याचे वाईस चेअरमन कांतिलावजी जगडे राजेंद्र गायकवाड अशोक कदम आपल्या संस्थेचे अध्यक्ष वसंतरावजी मोळकर त्याचप्रमाणे राहुल जाधव रोहित मोळकर बाबुराव रनवरे नाना पोळ आपले साहेब त्याचप्रमाणे संतोष पाटील रमभाऊ रासकर उपसरपंच दत्तात्रय पोळ बापूराव रासकर आणि उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठावर आलेले सर्व सहकारी आणि मोठ्या संख्येने जमलेले सर्व, सर्व पालकवर्ग विद्यार्थी विद्यार्थिनी पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो आज आपल्या या शंभू महादेव विद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन आपण आयोजित केलेलं आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण या ठिकाणी आला याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो तर इथं आल्यानंतर आठवण होती ती मोळकर गुरुजींची आठवण होती कारण मोळकर गुरुजींनी आपल्या आयुष्यामध्ये शिक्षणाची कास धरली प्राथमिक शिक्षक म्हणून त्यांनी तीस पस्तीस वर्ष आपलं आयुष्य समाज घडवण्यामध्ये विद्यार्थी घडवण्यामध्ये घालवलं आणि ते संस्कार मोळकर कुटुंबियांच्या नव्या पिढीवर निर्माण झाले आणि म्हणून आज वसंतरावजी मोळकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी जंक्शन एक शाळा सुरू केली उच्च माध्यमिक शाळा सुरू केली आणि आता ही शंभू महादेव विद्यालय आज आपण हे चालवतोय आणि मला वाटतं एकशे ऐंशी पेक्षा अधिक विद्यार्थी या हायस्कूलमध्ये शिक्षण घेत आहेत पाचवी ते दहावी पर्यंतचा वर्ग या विद्यालयामध्ये चालू आहे आणि जवळजवळ दीड एकर जागा त्या विद्यालयाकरता या ठिकाणी प्राप्त आहे त्यामुळे मला, मला आठवतं ह्या दोन फले आपण त्या काळामध्ये मंजूर करून बांधून दिल्या आणि आपण ज्यावेळेस पदावर होतो त्यावेळेस या इंदापूर तालुक्यामध्ये म्हणजे पंच्याण्णव साली ज्यावेळेस मी पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेस फक्त एक्केचाळीस माध्यमिक विद्यालय ह्या तालुक्यामध्ये होते पण गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये आपल्याकडं राजसत्ता आल्यानंतर आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे छत्रपती शिक्षण संस्था असेल त्यांना परवानग्या दिल्या इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ असेल त्यांच्या शाखेंना परवानग्या दिल्या बावड्याची संस्था असेल त्यांना परवानगी दिल्या आणि गोलकवाडीपासून सराठीपर्यंत गिरवी पर्यंत जिथं जिथं म्हणून हायस्कूलची गरज आहे तिथं तिथं आपण कुठलाही राजकीय विचार डोळ्यासमोर न आणता त्या भागातल्या गोरगरीब मुलांना शिक्षण मिळावं म्हणून आपण अशा प्रकारच्या परवानग्या त्या काळामध्ये दिल्या दुर्दैवानं गेल्या आठ नऊ वर्षामध्ये एकही नवीन परवानगी आपल्या तालुक्यामध्ये काही मिळाली नाही नवीन तुकडी सुद्धा आपल्याला काही मिळाली नाही तर म्हणजे तर <laughs> म्हणजे ही आवश्यकता होती कारण संख्या वाढते विद्यार्थ्यांची आता इथं येण्यापूर्वीच मी भाडगावला भैरवनाथ विद्यालय अशोक गोगरेंची संस्था आहे तिथेही मी सहा वाजता गॅदरिंगच्या कार्यक्रमाला गेलो म्हणजे त्या काळामध्ये आपले विरोधक जरी असले तरी आपण त्यांना परवानग्या देण्यामध्ये कधी आपण राजकीय मुद्दा पुढे आपण आणला नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की आज आपल्या तालुक्यामध्ये एक लाख आणि वीस हजार विद्यार्थी चावुके साहेब आमच्याकडे शिक्षण घेत आहेत तालुक्यामध्ये आणि याचा फायदा असा झाला की एमपीएससी युपीएससी किंवा स्पर्धात्मक परीक्षेमध्ये सुद्धा आता तुमचाही मुलगा एनपीसीच्या परीक्षेची तयारी करतोय आनंद वाटला आम्हाला शेवटी हे काम करणं तालुक्याच्या दृष्टीनं गरजेचं आहे हे टिकणारं काम आहे हे समाज बदलणारं काम आहे आणि नव्या पिढी घडवणारं हे काम आहे आणि म्हणून आज इथं आपल्या शेजारीचं नंदोबा देवस्थान आहे एक जागरूक देवस्थान आहे आणि मला असं वाटतं या देवस्थानाच्या कृषीमध्ये आपलं हे विद्यालय आपण या ठिकाणी चालू केलेलं आहे या विद्यालयाला आमच्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा आहेत स्नेहसंमेलन म्हणल्यानंतर ग्रामीण भागामध्ये इतकं सगळे पालक आलेले आहेत जास्त वेळ घेणार नाही पण पालकांची अपेक्षा असते की आपल्या मुलाचा किंवा मुलीचा प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी कला असते काही ना काहीतरी गुण असतात पण ते दाखवण्याकरता व्यासपीठ नसतं आणि हे गॅदरिंग हे खऱ्या अर्थानं व्यासपीठ आहे आणि ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या कलाकारांना ग्रामीण भागामधल्या नव्या पिढीला एक स्नेह प्राप्त होतं कार्यक्रम परफॉर्म करण्याची एक क्षमता निर्माण होती आणि त्यातून आपल्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस आपण उत्तम नागरिक म्हणून समाजामध्ये पुढे येतो त्यावेळेस मला असं वाटतं त्याचा उपयोग आपल्याला निश्चितपणानं होतो आणि म्हणून आबा खरं म्हणजे आपण सर्वांनी वसंत आबा आणि त्यांच्या सर्व सहकार्याचं टाळ्या वाजवून आपण त्याचं या ठिकाणी स्वागत करा कारण ही शाळा त्यांनी पुढाकार घेऊन चालवण्याची जबाबदारी घेतली यामध्ये आबा अध्यक्ष आहेत त्याचबरोबर उपाध्यक्ष राहुल जाधव आहेत स्कूल कमिटीचे चेअरमन रामनाना रासकदा आहेत सचिव चंद्रकांत सूर्यकांत सोलशे असे आणि त्यांच्याबरोबर इतर सर्व सहकारी अशा पद्धतीनं हे हायस्कूल या ठिकाणी चालतंय आम्हा चिंता करू नका काय लागेल ते सहकार्य ठीक आज जरी मी कुठल्या पदावर नसलो तरी हे काय राजकारणामध्ये काही दिवस सगळे सारखे नसतात चढउतार असतात केवळ चांगले येतात वाईट येतात पण एका गोष्टीचा मला अभिमान आहे की या तालुक्यामध्ये आणि विशेषतः या परिसरामधल्या लोकांनी कधी आपल्याकडं सत्ता म्हणून प्रेम केलं नाही कधी आपल्याकडं पद आहे म्हणून प्रेम केलं नाही तर आपल्या घरातला एक माणूस आहे आपल्या घरातला एक सहकारी आहे या भावनेतून आपण सर्वांनी आम्हाला साथ दिली येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जे काही बदल घडतील ज्या काही घटना घडतील त्याचा निश्चितपणानं आपल्या सर्वांच्या दृष्टीनं उपयोगी असाच काळ येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आल्याशिवाय राहणार नाही एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो पुन्हा एकदा या कार्यक्रमाला आम्हाला आवजून बोलवलं मी विद्यार्थ्यांना एवढंच सांगणार आहे की आपण आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही पालकांनाही माझी हा जोडून विनंती आहे की आपण आपल्या मुलांचा आणि मुलींच्याकरता आपण वेळ दिला पाहिजे बऱ्याच वेळा पालकांना माहीत नसतं आपला मुलगा मुलगी कुठल्या वर्गात आहे असं न करता आपलं भवितव्य ह्या पुढच्या पिढीवर आहे आणि पुढची बसलेली दोन पिढी नवीन पिढी जर सक्षम झाली तर आपल्या समाजाचा कुटुंबाचा आणि आपल्या तालुक्याचा विकास हा झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो अतिशय चांगलं गॅदरिंगचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे मी आता यादी बघितली जवळजवळ अठरा कार्यक्रम आहे त्यातले काय कार्यक्रम सात आठ कार्यक्रम झाले असतील बरोबर आहे सत्तावीस कार्यक्रम आहेत म्हणजे अजूनही यादी वाढली आता एवढे कार्यक्रम सगळे जर पार पाडायचे म्हटलं तर वेळ आपला या ठिकाणी घेणं मला संयुक्त वाटत नाही आज आबा तुम्ही एक चांगलं शिक्षणाचं चा काम करताय खऱ्या अर्थानं मोळकर गुरुजींचा वारसा हा शिक्षण देण्याच्या संदर्भातला जो वारसा आहे तो आपण असाच पुढे चालू ठेवा आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत आमचं सर्वांचं सहकार्य आहे आणि भविष्य काळामध्ये कुठलीही अडचण तुम्हाला आली कुठलंही सहकार्य लागलं तर हर्षवर्धन पाटील ताकदीनं आपल्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो